आजकाल मन खूप अस्वस्थ आहे. अकारण चिंता, नाते तुटलेले, पैसा असतो पण समाधान नाही. ही केवळ तुझी नाही, ही कलियुगाचे लक्षण आहे. एकदा एका भक्ताने रडत रडत स्वामी समर्थ पायाशी बसून एक प्रश्न विचारला, स्वामी, या कलियुगातील माणसाचं जीवन एवढं कठीण का झाले? स्वामी शांतपणे डोळे मिटून म्हणाले, कलियुग म्हणजे तपश्चर्या नव्हे, ते श्रद्धेचे युग आहे. इथे बुद्धीपेक्षा भाव महत्वाचा आहे आणि अडचणीचा उपाय बाहेर नाही, स्वतःच्या आत आहे. भक्त म्हणाला, मग उपाय काय? स्वामी हसले आणि सांगू लागले, पहिला उपाय नामस्मरण. स्वामीसमर्थ हे नाव दिवसातून किमान 10 वेळा श्रद्धेने घ्या. हे नाव तुझं मन, शरीर आणि कर्म शुद्ध करेल. दुसरा उपाय, भोजन करताना देवाची आठवण. पोट भरले की कधी देव आठवत नाही, पण या कलियुगात हा कृतज्ञ जप सगळ्यात शक्तिशाली असतो. तिसरा उपाय, संकटात असताना घाबरू नकोस. फक्त एवढं म्हणा, स्वामी तूच आहेस माझा आधार. हा एक विश्वास पर्वत हलवू शकतो. स्वामी शेवटी म्हणाले, कलियुग अंधाराचं युग आहे, पण श्रद्धेचा एक दिवा तोडू शकतो हा सगळा अंधार. त्या दिवाचं तेल आहे नाम, भक्ती आणि विश्वास. हेच आहे स्वामीसमर्थ सांगितलेले कलियुगातले काही नियम. फक्त हाक मारा, ते तात्काळ येतीलच, कारण ते आजही इथेच आहेत, तुमच्या हृदयात शांततेच्या रूपात. श्री स्वामीसमर्थ. आजकाल मन खूप अस्वस्थ आहे. अकारण चिंता, नाते तुटलेले, पैसा असतो पण समाधान नाही. ही केवळ तुझी नाही, ही कलियुगाचे लक्षण आहे. एकदा एका भक्ताने रडत रडत स्वामी समर्थ पायाशी बसून एक प्रश्न विचारला, स्वामी, या कलियुगातील माणसाचं जीवन एवढं कठीण का झाले? स्वामी शांतपणे डोळे मिटून म्हणाले, कलियुग म्हणजे तपश्चर्या नव्हे, ते श्रद्धेचे युग आहे. इथे बुद्धीपेक्षा भाव महत्वाचा आहे आणि अडचणीचा उपाय बाहेर नाही, स्वतःच्या आत आहे. भक्त म्हणाला, मग उपाय काय? स्वामी हसले आणि सांगू लागले, पहिला उपाय नामस्मरण. स्वामीसमर्थ हे नाव दिवसातून किमान 10 वेळा श्रद्धेने घ्या. हे नाव तुझं मन, शरीर आणि कर्म शुद्ध करेल. दुसरा उपाय, भोजन करताना देवाची आठवण. पोट भरले की कधी देव आठवत नाही, पण या कलियुगात हा कृतज्ञ जप सगळ्यात शक्तिशाली असतो. तिसरा उपाय, संकटात असताना घाबरू नकोस. फक्त एवढं म्हणा, स्वामी तूच आहेस माझा आधार. हा एक विश्वास पर्वत हलवू शकतो. स्वामी शेवटी म्हणाले, कलियुग अंधाराचं युग आहे, पण श्रद्धेचा एक दिवा तोडू शकतो हा सगळा अंधार. त्या दिवाचं तेल आहे नाम, भक्ती आणि विश्वास. हेच आहे स्वामीसमर्थ सांगितलेले कलियुगातले काही नियम. फक्त हाक मारा, ते तात्काळ येतीलच, कारण ते आजही इथेच आहेत, तुमच्या हृदयात शांततेच्या रूपात. श्री स्वामीसमर्थ.